आशीर्वादाने भाऊंना यश मिळालं. कार सेवा महादेव.
उपस्थित सर्व कारसेवक, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, एक छोकरी दिसते आमची वस्ती. सर्वांना जय श्रीराम. मी स रावेर, सौदा, भुसावळकडून आलो होतो. मला पहूर जायचं आहे, शेंदूर जायचं आहे आणि पाचोरा जायचं आहे. तीन ठिकाणी सगळ्या मिरवणुका चाललेल्या आहेत. थोडं रावेरला थोडा गोंधळ झाला, त्यामुळे तिकडेही सगळे फोन येत आहेत, तेही बघायचं आहे. म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण मी आता कारसेवक आहे. आज मी काही मंत्री म्हणून आलेलो नाही आहे. सरोदे साहेब सोबत होते, वायजी मानसर सोबत होते, पहिल्यांदाही सोबत होतो, दुसऱ्यांदाही सोबत होतो. पहिल्यांदा उरईला आपण अकरा दिवस त्या ठिकाणी जेलमध्ये होतो आणि शेवटी तर मग आपण तिथेच होतो. पण आम्ही सगळे तिकडे होतो, पण आम्हाला नानानं फसवलं वावस करणं. एकट्या नानाचा फोटो इंडिया टुडे जगभर, त्याच्यामुळे आमच्यावर आक्षेप घेतला गेला होता इकडून मुक्ताईनगरकडून, सुरेश महाजनचाही होता, पण नानाचा फोटो एकदम हेड, देशातलं सगळ्यात मोठं मासिक जे जगभर जातं इंडिया टुडे, त्याच्यावर फक्त नाना बावस्करचा फोटो होता, सुरेश महाजनचा होता. त्याच्यामुळे आमच्याबद्दल आता आक्षेप घेतला तर हे नव्हते म्हणे इकडून पूर्वेकडून. हा, आता त्यांना काय आता काय ते डोक्यावर परिणाम झाला मला काही समजत नाही. आता दोन वेळ आता तुम्हाला माहिती आहे अण्णा, तुम्ही ऐकलं असेल कोण म्हणतं काय म्हणतं, मी तर काही नाव सांगत नाही. ते तर अशुभ नाव एवढ्या शुभकामाच्या वेळेस तोंडाने घ्यायचं असं मला असं वाटतं. पण आपण सगळे साक्षीदार आहोत. आपण भुसावळपर्यंत गेलो, केवढ्या गोष्टात गेलो, आपल्याला गाड्या अडवल्या, मग आपण पायी पायी गेलो, आपल्याबरोबर जोग साहेबांनी अडवलं होतं. नंतर आपण वरती बसून रेल्वेच्या कपलींवर बसून संडासात बसून कसे कसे गेलो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इतक्या लांबचा प्रवास कसा केला, तिकडनं येताना रेल्वेवर कशी दगडफेक झाली, नंतर आपण तो पुण्यातल्या पोराला आपण कसा उचलला, बी खाली जाऊन कसं आणलं कानपूरला, हे सगळे आपण बघितलेलं आहे. पण आता काही लोकांना आता काय तर त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इलाज नाही आपल्याला त्याच्यावर काही. आणि आता स्वतःचे बार पोस्टर रामाचा फोटो लावून राहून आले, कार सेवक मी कार सेवक म्हणून आता सध्या चाललं, काही हरकत नाही आपल्याला त्याच्याविषयी काय गणने, आपला आनंदाचा दिवस आहे. पण निश्चित आपलं जे स्वप्न होतं इतक्या वर्षांचं, पाचशे वर्षांचं, ते आता पूर्ण झालेलं आहे आणि हे तुमच्यामुळे पूर्ण झालेलं आहे. आपलं बहुमत आलं देशामध्ये, सरकार आलं, त्यामुळे मग काश्मीरचा प्रश्न असेल, रामजन्मभूमीचा प्रश्न असेल, आता आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे अयोध्येचा प्रश्न तर गेलाच, काशी विश्वनाथ, मथुरा, काशी सगळं आता तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला असं विश्वास बसणार नाही डोळ्यावर की आपण कुठे आहोत म्हणून. फाय स्टार झालं सगळं. अतिशय हजारो कोटी खर्च करून आपली जी प्रेरणास्थानं आहेत, आपली जी श्रद्धास्थानं आहेत, ती अतिशय <clears throat> सुंदर करण्यात आलेली आहे. आणि म्हणून तर देश बदलत चाललेला मिळतो. आणि हे का झालं तर आपलं सरकार आलं म्हणून. म्हणजे हेच नाही तर आमच्या मुस्लिम भगिनींचा तीन तलाकचा जो कायदा होता तो अतिशय जाचक होता, तो सुद्धा कुठलाही विचार न करता आपण बाजूला केला. काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं, काश्मीर आपला झाला. म्हणजे आता देश हा पुढे जातोय, इतक्या वेगाने पुढे जातोय की मी तुम्हाला सांगेल की येणाऱ्या अगदी थोड्या दिवसात, म्हणजे आपण म्हणतो की आता शंभर वर्षात शंभर वर्ष सुद्धा लागणार नाही त्याला, म्हणजे अजून पंचवीस वर्ष सुद्धा लागणार नाही, वीस वर्ष चोवीस वर्ष सुद्धा लागणार नाही. पण मी तुम्हाला सांगितलं की अगदी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या पाच वर्षामध्येच बघा हा देश तुम्हाला महासत्ता झालेला दिसेल. जगाच्या पाठीवर सर्वात श्रेष्ठ देश कोणता, सर्वात सुपर पॉवर कोणता, सर्वात मोठा देश कोणता, तर तो भारत देश असेल, हा हिंदुस्थान असेल. हे सांगायला तर भविष्य करायची गरज नाही. आपला नेता जगाच्या पाठीवर सर्वात प्रसिद्ध असा नेता आहे, सर्वात लोकाभिमुख असा नेता आहे आणि त्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत, त्या पक्षाचे आपण अनुयायी आहोत, याचा अभिमान तुम्हाला आम्हाला सर्वांना आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यातून मी तर तीस वर्ष झालं डोक्यावरच घेऊन ठेवलेला आहे, तो खालीच उतरू देत नाहीये. आणि म्हणून आम्हाला सर्वांना अभिमान आहे. कार सेवेला आम्ही गेलो त्याचा अभिमान आम्हाला निश्चित आहे. मला आठवतं त्यावेळेला शंकर आपण होतो, त्यावेळेला नाना आहे त्या ठिकाणी बसले, ते छगनदादा आहे, सगळे होते ते. पण त्यावेळेला अशी परिस्थिती होती, दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला आपण कारसेवेला गेलो त्यावेळेला ग्रामपंचायत निवडणुका झाल्या होत्या. पहिली निवडणूक होती माझी. ग्रामपंचायत निवडणूक झाल्या होत्या, आपलं पॅनल निवडून आलेलं होतं. आपल्याला त्यावेळेला बाकडा म्हणजे मनोहर शेठ धारीवाल वगैरे यांनी सपोर्ट केलेला होता. आपले काहीतरी अकरा लोक आले होते, समोरचे काही पाच सहा लोक आलेले होते सतरापैकी. आणि आपल्यामध्ये चार नगरसेवक मुस्लिम होते. नबी सेठ होते, नजीम मुजावर होते, आलिम सेठ होते, अजून एक आमच्या भगिनी होत्या मुस्लिम, त्या होत्या. मला सगळ्यांनी सांगितलं, मी त्यावेळेला युवा मोर्चाचा अध्यक्ष झालेलो होतो आणि आपण सगळे निघालो जोरात एकदम घोषणा देत आहोत आणि आपली ट्रक अडवली, आपण भुसावळला चार किलोमीटर मग पायी पायी गेलो, घोषणा देत रेल्वेत बसलो, तिथून गेलो आपण. मला सगळ्यांनी सांगितलं की भाऊ इलेक्शन झालेलं आहे आणि वीस दिवसांनी काहीतरी ग्रामपंचायत सरपंचाची निवडणूक होती, अठरा वीस दिवसांनी. हां, आणि निवडणूक झाल्यावर आम्ही निवडून आलो, पॅनल आलं आपलं, पण त्याच्यामध्ये पॅनलमध्ये चार मुस्लिम सदस्य होते. तर ते जर गेले असते तर आम्ही एकदम अल्पमतात आलो असतो. अकरापैकी मग आमचे सात आले असते, समोरचे दहा झाले असते. आम्ही सगळे म्हणजे का मग आपलं सरपंच बदल, सरपंच आपलं ठरलेलं होतं, म्हणून श्री धारीवालनी सांगितलं गिरीश सरपंच होईल म्हणून. पण त्यावेळेला आम्ही सगळा विचार केला, म्हटलं सरपंच फिरपंच खड्ड्यात, म्हटलं आपण चाललो कुठे, आपल्याला काय काम करायचं आहे, एवढ्या शुभ कामाला आपण सरपंच पदाचं पण दावावर जायचं आहे का, आपण तर काही दावावर लावू. आणि म्हणून मग आम्ही सगळेजण उठलो आणि घोषणा देत सगळे जिल्ह्यातली मोठी टीम घेऊन आपण त्या ठिकाणी गेलो. आम्हाला आपण डायरेक्ट मग त्यावेळेला ते दुसऱ्या वेळची गोष्ट, ज्यावेळेला ढाचा तुटला त्यावेळची गोष्ट. पहिल्या वेळेला आम्ही अटकमध्ये होतो अकरा बारा दिवस त्या ठिकाणी उरईला. हां, आणि नंतर मग त्या ठिकाणी गेलो, योगायोगाने सगळ्या गोष्टी घडल्या, ढाचा पडला, सगळं देशभर कर्फ्यू लागला, सगळ्या दूर उच्छादही झाला, काही ठिकाणी अनेक ठिकाणी दगडफेक झाली, काही लोकांचे प्राणही गेले त्यावेळेला. आणि त्यावेळेला मग आम्ही पाच सात दिवसांनी तिकडनं सगळं आटपून घरी आलो.
गोध्राकांड झालं. पण त्यावेळेला मग आम्ही घरी आलो इकडे जामनेरला. ते त्यात तो गोध्राचा विषय नंतरचा होता, गोध्राचा त्याचा काही संबंध नव्हता, ते झाल्यावर ते झालं काही वर्षांनी. आणि मग या ठिकाणी आल्यावर सगळा कर्फ्यू होता, चौकामध्ये मंडप लागलेले होते, पोलीस इकडे तिकडे इकडे अर्धे तिकडे अर्धे, एकदम असं दुसरं पाकिस्तान बटवारा होऊन गेलेला होता. आलो आम्ही गावामध्ये, गेलो चौकामध्ये गेलो, तर त्यावेळेला मी निवडून आलो होतो का नव्हतो तेव्हापासून, पण आपण सगळे पुढेच बसायचो प्रत्येक याच्यामध्ये. आणि मग त्यावेळेला अनेक जण म्हणायचे की आता आपलं काही खरं नाही. म्हटलं जाऊ द्या, गेलं तर गेलं, पण आपलं काम तर होऊन गेलं. म्हटलं तिकडे काय करताय म्हटलं आपल्याला सरपंच होऊन. म्हणजे त्याचं थोडीशी चिंता नव्हती, थोडीशी सुद्धा चिंता नव्हती. पण अशा वेळेला मग
आपली मीटिंग झाली होती तर बाकरा कंपनीची सरपंच तुम्ही करून आलो. आता त्यांचं काम त्यांना करतो, माझं काम मी केलं.
झाल्यावर सुद्धा मग इथे आलो. मग इथे सगळ्या गावात कर्फ्यू होता पाच सहा दिवस. त्यानंतर सात दिवसांनी सहा दिवसांनी मिटिंग होती. सगळ्या देशभर कर्फ्यू होता, कुठेच काही हालत नव्हतं, गाड्या जात नव्हत्या, येत नव्हत्या. पण मग त्या परिस्थितीत सात आठ दिवसांनी आमची निवडणूक लागली. पण त्यावेळेला मी तुम्हाला खरं सांगतो, सगळ्या मुस्लिम सदस्यांवर इतकं प्रेशर आलं, जळगावहून लोक आले, मालेगावहून आले, नशिराबादहून आले, तिकडून आले, तिकडून आले, सगळ्या दूरून आले. हटा दो इसको, ये बिल्कुल कौम के खिलाफ है, मत करो इसको, ये मस्जिद पे था, ये गिरा के आया. पण इथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं आपल्या मेंबरने, ये हमारा गाव का मसला है, हम गिरीश महाजन को ही चुन के देंगे, हमको सरपंच उसको ही बनाना है. आणि चार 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 नगरसेवकांनी त्यावेळेला आपल्या पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून मग मी सरपंच झालो. सरपंच झाल्यावर मग आपण इतक्या जोरात कामाला लागलो की मग कुठे थांबलोच नाही. मग अख्खा तालुकाच आपण काबीज केला. म्हणजे हे एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णवला झालं, ब्याण्णवला, आणि नंतर लगेच चौऱ्याण्णवला दोनच वर्षांनी मग निवडणुका लागल्या. आणि पंच्याण्णवला मग त्या पहिल्याच आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात काहीतरी महिन्यामध्ये निवडणुका झाल्या. आणि मग मी आमदार झालो. मग एकदा झालो, दोनदा झालो, तीनदा झालो, चारदा झालो, पाचदा झालो, सहादा झालो. <laughs> नाही, खासदार नाही होत, मग दूर चाललं जाईल तुमच्यापासून फार. पण मित्र, या गोष्टीचा तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान आहे की देश हा कुठे चाललेला आहे, किती वेगाने पुढे चाललेला आहे. मोदीजी सारखा आधी अटलजी होते, अडवाणीजी होते, मुरली मनोहर जोशी होते, की त्यांच्या नेतृत्वाखाली आपण रथयात्रा काढल्यात. रामलल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. काँग्रेसवाले म्हणाएंगे रामलल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, तारीख सांगणार नाही म्हणे, मी बनवतो राहू म्हणे वर्षानुवर्ष. आणि आम्हालाही वाटायचं कसं काय होईल. आम्ही काश्मीरला गेलो, श्रीनगरला चौकामध्ये झेंडा लावला, लावू देत नव्हतं कोणी, कोणी लावू देत नव्हतं. हे तिथे फायरिंग व्हायची, तिथे पाण्याचे फवारे मारले, आमच्यावर दुसरे उडवतो आम्हाला तिथून. दोडा आंदोलन, दोडा आंदोलन एवढं हत्याकांड व्हायचे. प्रमोदजी, गोपीनाथजी मला आठवतं, विमल मुंडा, आम्ही रेल्वेने इथून सगळे गेलो, साठ सत्तर लोक, त्याच्यामध्ये मी पण होतो, घोषणा प्रमुख होतो मी. आम्ही तिथे गेलो, आम्हाला दोडाला सात आठ दिवस आत ठेवलं, कोंडून ठेवलं. आम्ही तिथून परत आलो. एकही आंदोलन असं नाही की त्या आंदोलनामध्ये मी त्या ठिकाणी कुठलं गेलो नाही. मग काश्मीरचं असू द्या, आता येणारा काळ अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे.
नरेंद्र.
आणि म्हणून एकोप्याने राहणं, सर्वांनी सोबत राहणं. आता आपण मंदिरं धुतले, साफसफाई केल्या, पण ते कायम असू द्या. नाही तर आता केलं मग वर्षभर मंदिरात जायचंच नाही, पाहायचंच नाही. आता आपण सगळे गावातल्या मंदिराचे लाईटिंग केली, आपण सगळे नवीन केले सगळे. आता ते एक रेणुका माता मंदिर होते, पत्रे केले, ते आता दत्त मंदिर तोडतो आपण नवीन करतोय. नगरखान्यामध्ये आपण कोटभर रुपयाचं मंदिर त्या ठिकाणी केलं. आता बजरंगबलीचं मंदिर बजरंगपुरामध्ये आपण सव्वा कोटीचं त्या ठिकाणी करतोय. गणेशवाडीमध्ये आपण किती सुंदर त्या ठिकाणी सगळं मंदिर उभं केलं. इथे देशमुखवाड्याजवळ मंदिर सगळं ते गळत होतं, सगळं वरतून त्याला सगळं नवीन करून टाकलं आठ दिवसामध्ये. म्हणजे जे जे मंदिर आहेत ते सगळे आपण नूतनीकरण केले, सगळं त्याचं रंगरंगोटी करतोय आपण, त्याच्यावर लाईटिंग करतोय. पण याचं पावित्र्य जपणं हेही आपलं काम आहे. आणि ते एकदा झालं चला जाऊ दे, मग आता आटोपलं, मग लागला तर जाय, चांगलं फुटा मधामध्ये कोणी धुत नाही, कोणी पाहत नाही, असं नको, असं होता कामा नये. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे असं मला वाटतं. खूप वेळ मला आता पोरगा खूप मोठी सात आठ हजार कार्यकर्ते तिथे वाट बघतायत. शिंदोडीला जायचं आहे, पाचोरा जायचं आहे, रावेरचे भानगडी निपटायच्या आहेत. त्यामुळे आपला काही जास्त वेळ घेत नाही. कारसेवक म्हणून माझा सत्कार केला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.